नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मनपा वसाहतमध्ये विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दिंडीचे स्वागत. नगर श्री दत्त दिंडी सेवा मंडळ व दत्त प्रेरणा भजनी मंडळ तसेच समस्त ग्रामस्थ देवगाव, तालुका संगमनेर आयोजित श्री क्षेत्र देवगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आज नगरमध्ये मनपा हडको वसाहत, आकाशवाणी केंद्र येथे मोठ्या उत्साहात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आरती पूजा करून स्वागत करण्यात आले. प्रोफेसर चौकात सर्व वारकऱ्यांचे भगव्या टोप्या व उपरणे घालून स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी हडको वसाहतीत आल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दिंडीचे पूजन व महाआरती करण्यात आली. यावेळी विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश सोनावणे, किशोर कानडे, दत्तात्रय फंटागरे, राहुल साबळे, सचिन तनपुरे, द्वारकादास किंगर, भास्कर अकुबत्तीन, सचिन महाजन, ज्ञानेश्वर कानडे आदींसह परिसरातील मोठ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमदार जगताप म्हणाले, वारकऱ्यांची सेवा केल्याने आत्मिक समाधान लाभते, त्यांच्यात आपण प्रत्यक्ष देव पाहतो. आषाढी वारी म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारीमध्ये कोणी मोठा छोटा नसतो. मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी होतात व आपल्या शहरातून मोठ्या संख्येने जातात, हे आपले भाग्य आहे. दिंडीचा मुक्काम हडकोतच होता. या ठिकाणी रात्रीचा महाप्रसाद वारकऱ्यांना देण्यात आला. सकाळी नाश्त्यानंतर दिंडी पुढे मार्गस्थ झाली. प्रतिनिधी महेश कांबळे.
माझी भासावी करुणा, माझी भासावी करुणा, माझी भासावी करुणा, माझी भासावी करुणा, माझी भासावी करुणा.
पंढरी.
माझी पंढरीचे आई, गविताबाई माझी पंढरीचे.
आई. भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा. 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 ये ग, ये ग, ये ग, बाई माझे पंढरीचे आई, ये ग, ये ग, बाई माझे पंढरीचे आई, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरीचे आई. तुझ्या सहित तो यावे माझे रंगनी नाचावे. तुझ्या सहित तो यावे माझे रंगनी नाचावे. तुझ्या सहित तो यावे माझे रंगनी नाचावे. तुझ्या सहित तो यावे माझे रंग. ये ग, ये ग, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरीचे आई, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरी आई, ये ग, ये ग, विठाबाई माझे पंढरीचे. माझा रंग तुझे गुणी मन नाम याची धनी, माझा रंग तुझे गुणी मन नाम, माझा रंग तुझे गुणी मन नाम याची धनी, माझा रंग तुझे गुणी. ये ग, विठाबाई माझे पंढरीचे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.